एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा देताना राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण चोपडे.
नमस्कार, मी प्रवीण चोपडे, राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा अकोला. आमचे क्रांतिकारी नेते आणि संस्था संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी घोलप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गरजू विद्यार्थ्यांना आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काही मदत करत असतो, एका संघटना, आमच्या जी संघटना राष्ट्रीय चर्मकार महासंघ यांच्या माध्यमातून. आणि तसेच उद्या एक मे म्हणजे कामगार दिवस आणि महाराष्ट्र दिवस या निमित्ताने मी सर्व कामगारांना शुभेच्छा शुभेच्छा देतो. तसेच कामगाराचे जे पाल्य असतात, जसे उदाहरणार्थ समजा जे बांधकाम कामगार असतात त्यांना आम्ही एक शिबिर घेऊन दरवर्षी आम्ही त्यांचे ते कामगार कल्याणचे जे योजना असतात आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. त्यांना या कामगार कल्याणच्या जे योजनाबद्दल आम्ही त्यांना माहिती पुरवतो. त्यांना जे काही अड अडीअडचण असतील त्यांना वे वेळोवेळी मी सोडवायचा प्रयत्न करतो. आणि पुनश्च मी सर्वांना कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. तसेच युग बदल न्यूज चॅनल मराठीच्या माध्यमातून हे गोरगरिबांचे प्रश्न सातत्याने धरून शासनापर्यंत पोहोचवते, त्यांनासुद्धा मी धन्यवाद देतो.